सेलू शहरातील रेल्वे स्टेशन बसस्थानक रस्त्यावर दुचाकी घसरल्याने तीस वर्षीय दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवार तेवीस डिसेंबर रोजी दुपारी एक तीसच्या सुमारास मोरेश्वरी हॉटेलच्या बाजूला आदर्शनगर जाणाऱ्या रस्त्यावर घडली. अचानक दुचाकी पडलेल्या तीस वर्षीय तरुणाला परिसरातील लोकांनी रुग्णवाहिकेतून एका खाजगी रुग्णालयात तात्काळ उपचारार्थ दाखल करण्यात आल्यामुळे पुढील अनर्थ टळला. याबाबतची माहिती याप्रमाणे. रेल्वे स्टेशन ते बसस्थानक या वर्दळीच्या रस्त्यावर हॉटेल मोरेश्वरीच्या बाजूला आदर्शनगर जाणाऱ्या रस्त्यावर दुचाकी क्रमांक एम एच एकवीस ए झेड चोवीस झिरो एक वरून जाताना आयंत सय्यद वय तीस वर्ष हा तरुण त्याच्या दुचाकीला ताबा सुटून मोरेश्वरी हॉटेलच्या बाजूला आदर्शनगरमध्ये जाणाऱ्या सिमेंटच्या रस्त्यावर पडला. दुचाकीवरून आयंत सय्यद खाली पडतात त्याच्या कान व तोंडातून रक्तस्राव झाला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन परिसरात असलेल्या लोकांनी रुग्णवाहिका बोलावून आयंत सय्यद यास शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या सर्व घटनेत आयंत सय्यद यास वेळीच उपचार मिळाल्याने त्याच्यावरील संकट टळले. त्याच्या मेंदू व चेहऱ्यावर मार असल्याने त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले.